नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 2025चा महाराष्ट्र केसरी कोण झाला ही चर्चा कमी मित्रांनो, पण शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्या कुस्तीमध्ये शिवीगाळ आणि कॉलर पकडणे, लात मारणे आणि पंच आणि शिवराज राक्षेमध्ये आपल्याला वाद बघायला भेटला मित्रांनो. गादी विभाग फायनल आणि महाराष्ट्र केसरीची सेमी फायनलची कुस्तीचा वाद आहे मित्रांनो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगरमध्ये पार पडले मित्रांनो. अरे हा वाद इतका वाढला की मित्रांनो, सर्वकडे सोशल मीडियावरती ही चर्चा आहे मित्रांनो, शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ सेमीफायनल कुस्तीचा. तर मित्रांनो, पृथ्वीराज मोहोळ 2025चा महाराष्ट्र केसरी झाला. दोघं पैलवान आपले महाराष्ट्राचे आहेत मित्रांनो. पंचाच्या निर्णयामुळे हा सर्व वाद वाढला मित्रांनो, कारण कुस्ती जबरदस्त सुरू झाली आणि पृथ्वीराज मोहोळने जसा डाव मारला तर पंचाने जो निर्णय दिला तो निर्णय शिवराज राक्षेला मान्य नव्हता मित्रांनो. शिवराज राक्षेची मागणी होती मित्रांनो, हा क्लिपला रिवाइंड करा, हा व्हिडिओ पुन्हा दाखवा, जेणेकरून आपण व्हिडिओ बघा आणि निर्णय द्या, अशी शिवराज राक्षेची इच्छा होती मित्रांनो. पंचांनी काय त्याचं ऐकलं नाही आणि निर्णय देऊन दिला, त्यामुळे हा वाद वाढला मित्रांनो. पण हा वाद इतका वाढला की पूर्ण सोशल मीडियावरती महाराष्ट्र केसरीची 2025चा महाराष्ट्र केसरी कोण झाला ही चर्चा कमी आणि ही चर्चा जास्त ऐकायला भेटते मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, असं महाराष्ट्र केसरी कुस्तीमध्ये व्हायला नको आणि येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती मैदानामध्ये असं आपल्याला बघायला भेटायला नको पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपली महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा जास्त गाजेल मित्रांनो आणि त्याचं नाव चांगला राहील. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये असं व्हायला नको मित्रांनो, कारण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा महाराष्ट्राची सर्वात मोठी कुस्ती स्पर्धा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.